आयमा हाऊसजवळील पंजाब नॅशनल बँकेचे एटीएम तोडून चोरीचा प्रयत्न करणाऱ्यास बारा तासांच्या आत एम I D C Chunchale पोलिसांनी बेड्या ठोकल्या आहेत. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक अठ्ठावीस मे रोजी रात्री एक ते दीड वाजेच्या दरम्यान आयमा हाऊसजवळ असलेल्या पंजाब नॅशनल बँकेचे एटीएम मशीन तोडून चोरी करण्याचा प्रयत्न सुरू होता. याबाबत पोलिसांना खबरीकडून माहिती प्राप्त होताच या ठिकाणी M I D C Chunchale police चौकीकडील गस्तीस असणारे पोलीस अंमलदार महेश सावळे, मच्छिंद्र दिवे हे तत्काळ घटनास्थळी गेले. चोरट्याला पोलिसांचा सुगावा लागताच त्याने अंधाराचा फायदा घेऊन तेथून पळ काढला. त्यानंतर बँकेचे वरिष्ठ मॅनेजर यांच्या तक्रारीवरून अज्ञात चोरट्याविरुद्ध अंबड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. घटनास्थळी तत्काळ पोलीस उपायुक्त श्रीमती मोनिका राऊत, अंबड विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख, प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे यांनी भेट देऊन त्यांनी हा गुन्हा तत्काळ उघडकीस आणण्यासाठी सूचना दिल्या. पोलीस शिपाई किरण सोनवणे यांना या गुन्ह्यातील संशयित आरोपीची माहिती मिळाली. त्यानुसार गुन्हे शोध पथकाचे पोलीस उपनिरीक्षक संदीप शेवाळे व त्यांच्या पथकाने संशयित आरोपी नितीन रामलाल पवार, वय एकोणतीस, राहणार जाधव संकुल, अंबड याला शिताफीने पकडले. त्याच्याकडे या गुन्ह्याबाबत तपास केला असता त्याने या गुन्ह्याची कबुली दिली. ही यशस्वी कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त मोनिका राऊत, सहाय्यक पोलीस आयुक्त शेखर देशमुख यांच्या मार्गदर्शनाखाली प्रभारी पोलीस निरीक्षक मनोहर कारंडे, पोलीस उपनिरीक्षक संदीप शेवाळे, पोलीस हवालदार संदीप साळवे, समाधान चव्हाण, महेश सावळे, किरण सोनवणे, जनार्दन ढाकणे, मच्छिंद्र दिवे, जितेश शिंदे, योगेश्वर जाधव, श्रीहरी बिराजदार, श्रीकांत सूर्यवंशी, विश्वास साळुंके, आवेश शेख, संदीप खैरनार, अर्जुन कांदळकर व पोलीस शिपाई विजय सोनवणे यांनी पार पाडली.
दिनांक अठ्ठावीस पाच दोन हजार पंचवीस रोजी एम I D C Chunchale हद्दीमध्ये आयमा हाऊसजवळ पंजाब नॅशनल बँकेचं एटीएम फोडण्याचा प्रयत्न झाला. माहिती प्राप्त होताच तात्काळ आपले पोलीस पथक तेथे गेले, परंतु पोलीस पथकाची चाहूल लागताच संबंधित एटीएम फोडण्याचा प्रयत्न करणारा जो आरोपी होता तो अंधाराचा फायदा घेऊन पळून गेला आणि त्यानंतर पंजाब नॅशनल बँकेचे मॅनेजर आहे यांनी आपल्याकडे तक्रार दिली आणि आपण रितसर गुन्हा नोंदवून घेतला. M I D C Chunchale police चौकीचे प्रभारी पी I Manohar Karande आणि त्यांचे सहकारी पोलीस कॉन्स्टेबल किरण सोनवणे यांना गोपनीय खबर मिळाली आणि त्या खबरेच्या आधारे त्यांनी हे एटीएम फोडण्याचे कृत्य करणारा जो आरोपी आहे नितीन रामलाल पवार, राहणार जाधव संकुल, अंबड, नाशिक, याला बारा तासाच्या आत याचा तपास करून त्याला ताब्यात घेतलेला आहे आणि पुढील तपास अंबड चुंचाळे एम I D C चौकी येथे चालू आहे.
Dainik Bhramar, नाशिक.